पाटण तालुक्यातील तारळी नदी ही महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एक महत्त्वाची नदी आहे. या नदीचा उगम ठोसेघर या ठिकाणी झाला असून याच नदीवर ठोसेघर हा सुंदर अप्रतिम धबधबा आहे. तारळी नदीला काळगंगा म्हणूनही ओळखले जाते. तारळी नदीवर डांगेस्तेवाडी येथे तारळी धरण बांधण्यात आलेले आहे. या धरणाचा उद्देश पाणी व्यवस्थापन व सिंचनासाठी करणे हा आहे. तसेच तारळी खोरे व या नदीकाठी बसलेल्या अनेक गावांना व शेतीला पाणी उपलब्ध करून देणे हा आहे. या तारळी नदीमुळे ग्रामीण भागाला नवसंजीवनी मिळालेली आहे. तारळी धरण निसर्गाच्या कुशीत वसलेले आहे. याच्या आजूबाजूने हिरवाईने नटलेले भव्य डोंगर आहेत. या धरणाचे काम 1997ला सुरू झाले आणि 2007ला याचे बांधकाम पूर्ण झाले आहे. हे धरण सातारापासून साधारणतः 40 किलोमीटर अंतरावर तर पाटणपासून 38 किलोमीटर अंतरावरून आहे आणि कराडपासून 50 किलोमीटर अंतरावर आहे. या धरणाकडे जाण्यासाठी साधारणतः आपल्याला नागठाणे किंवा काशीपासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावरती आपल्याला जावे लागते. पावसाळ्यात येथे निसर्गाचा सुंदर आविष्कार आपणास पाहावयास मिळतो. येथील निसर्ग सौंदर्य पाहून पृथ्वीवरती जणू स्वर्ग अवतरल्याची जाणीव आपल्याला या ठिकाणी गेल्यानंतर कळते. तारळी धरणाच्या आजूबाजूच्या डोंगरावरून कोसळणारे सुंदर असे धबधबे, पवनचक्क्यांचे विविध असे नजारे, तसेच कोवळे हिरवे लुसलुशीत गवत खाण्यासाठी हिंडणारी पाळीव जनावरे, वेडी वाकडे वळणे घेत पुढे जाताना आकाशात दिसणारे पांढरे व पाण्याने भरलेले काळेकुट्ट ढग मनाला मोहून टाकतात. जागोजागी अनेक ठिकाणी फुललेली पिवळी जांभळी फुले, हे सगळे पाहत आपण जेव्हा पुढे जातो तेव्हा तारळी धरणात फिशिंग फार्मिंग ठिकठिकाणी बनवलेले आपल्याला दिसून येतात. येथे आपल्याला मासे विकत मिळतात, तसेच आपल्याला बनवूनही दिले जातात. येथे रोहू आहे, कटला आहे, मृगल आहे, silver, grass, common carp, snakehead, pearl, महाशीर, कातला, शिंगाडा, बाम इत्यादी चविष्ट मासे आपल्याला या ठिकाणी मिळतात. आपल्या घरातील मुलाबाळांना घेऊन एक दिवसासाठी आपल्या घरातील मुलांना घेऊन हा अप्रतिम नजारा दाखवण्यासाठी आपल्याला जायला हरकत नाही. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.